गावापासून शहरापर्यंत व शहरापासून राज्यापर्यंत घडणाऱ्या सामाजिक राजकीय घडामोडी आपल्यापर्यंत तात्काळ पोहोचवण्यासाठी आपल्या सेवेत दाखल होत आहे.
तालुक्यातील शिरसाटवाडी ग्रामपंचायतीला गेल्या 2 ते अडीच महिन्यांपासून ग्रामसेवक नसून त्वरित ग्रामसेवक मिळावा या मागणीसाठी सरपंच भावना अविनाश पालवे यांच्या नेतृत्वाखाली गटविकास अधिकारी यांच्या दालनात संभळ आंदोलन करण्यात आले. यावेळी मनसेचे तालुकाध्यक्ष संतोष जिरेसाळ, परिवहन सेनेचे जिल्हाध्यक्ष अविनाश पालवे, उपाध्यक्ष अंकुश चितळे, प्राध्यापक सुनील पाखरे, शिवसेनेचे पोपट पालवे, नारायण शेकडे, महेश शिरसाट, तुषार महाजन, आकाश शिरसाट, सुधीर महाजन, शहराम फुंदे, संजय घुले, मंगेश राठोड, अंकुश शिरसाट, संदीप शिरसाट, विष्णू शेकडे हे आंदोलनकर्ते उपस्थित होते. गेल्या 2.5 ते 3 महिन्यांपासून शिरसाटवाडी गावाला ग्रामसेवक नसल्याने गावातील विकासाची कामे रखडली गेली आहेत. ग्रामस्थांनाही दैनंदिन शासकीय कामकाजासाठी ग्रामपंचायतचे लागणारे कागदपत्र हे ग्रामसेवक मार्फत मिळतात. ग्रामसेवक नसल्याने ती कागदपत्रे वेळेत मिळत नसल्याने छोट्या मोठ्या शासकीय कामाबरोबर लोकांच्या वैयक्तिक योजनांचा लाभ मिळत नसून त्यापासून ग्रामस्थांना वंचित राहावे लागत आहे. याचा कुठेतरी प्रशासनाने विचार करावा. आम्हाला संघर्ष करायला लावू नका, आमच्या गावाला ग्रामसेवक द्यावा अशी मागणी आंदोलकांनी लावून धरली आहे.
गावापासून शहरापर्यंत व शहरापासून राज्यापर्यंत घडणाऱ्या सामाजिक राजकीय घडामोडी आपल्यापर्यंत तात्काळ पोहोचवण्यासाठी आपल्या सेवेत दाखल होत आहे.